सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युत गोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण ज्या विषयावर चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे की स्वतः भगवंतांनी उपाधबासांना ईश्वर प्रतीतीबद्दल विचारणा केलेली होती. तो प्रसंग, ती लीळा, त्या विषयावर आपण थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी या महाराष्ट्रामध्ये जीवाच्या उद्धारानिमित्त, या जीवाला ज्ञानदानाच्या निमित्त परिभ्रमण करत असताना ब्रह्मविद्या तत्वज्ञान निरूपण केलेलं आहे. आणि त्या तत्वज्ञानामध्ये जीवदेवता, प्रपंच आणि परमेश्वर या चार नित्य असलेल्या आणि भिन्न भिन्न असलेल्या या पदार्थाचा संपूर्ण यथायोग्य पद्धतीनं निरूपण ब्रह्मविद्याशास्त्रामध्ये आम्हाला केलेलं आढळून येत आहे. तरी पण आपण पाहत असतो की अनेक ठिकाणी जीव, देवता आणि परमेश्वर यांना एकत्रित करण्याचा प्रकार, एकत्रित पाहण्याचा प्रकार हा अज्ञानातून, अन्यथा ज्ञानातून अनेक ठिकाणी हा होत असतो. आणि असाच काहीसा प्रसंग कळत नकळत आमच्या उपादवासाकून अगदी सहजतेने घडण्याची शक्यता निर्माण झालेली असते. तसं जर आपण पाहिलं तर उपादभासांची ही प्रचिती अतिशय फार एक ज्याला आपण जी ही म्हणू की एकदम योग्य अशा प्रकारची त्यांची जी प्रचिती होती. आमच्या गोसाव्याविषयी त्यांची प्रचिती ईश्वर बुद्धीची होती. त्यांना प्रचिती अतिशय त्यांची सुंदर होती आणि त्याचा प्रत्यय आपल्याला एका ठिकाणी आढळून आलेला असतो. कारण की म्हणजे ज्यावेळेस वेरूळा उपादभास आल्यानंतर आमचे गोसावी त्यांना विचारतात किंवा तुम्हाला जे काही आमच्यापासून जे काही गोमटं झालं किंवा आमच्यापासून जो काही तुम्हाला लाभ झाला तो काही तुमच्या ठिकाणी त्याचा काही उपयोग आहे, काही वर्ततो की नाही? यावर उपादभास म्हणतात की हो, आम्हाला त्याचा लाभ आहे. आणि मग ते सांगतात की बा मला म्हणजे एकट्याला मला बाजूला जाऊन बसायला आवडतं, म्हणजे आपल्या मूर्तीचं चिंतन करायला आवडतं, ज्याला आपण विजनाला म्हणतो. तसं मी एक एखादा पहारखांड मी जाऊन बसतो, त्याचं चिंतन करतो आणि गोसाव्यांची आठवण करायला मला आवडते. आणि जसं जसं मी गोसाव्यांची आठवण करतो तसं तसं मला सुख प्राप्त होतं, आनंद प्राप्त होतो. आणि मग भगवंत उपादभासांना म्हणतात की मग तुम्ही असं समजता तर मग तुम्ही आम्हाला आम्हाला काय म्हणून पाहता तुम्ही? आणि मग त्यावर जे उपादभास म्हणतात की जी जी श्रीकृष्ण चक्रवर्ती तेच आमचे गोसावी. मग यावर सर्वज्ञ त्यांना म्हणतात की बा कशा असतो तुम्हाला, म्हणजे जेच श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज तेच आम्ही, असं तुम्हाला जे वाटतं ते कशाहून वाटतं? आणि मग उपादभास सांगतात की भोगनारायणा इथे स्वामींचं वास्तव्य असताना कास्त हरिदेव पंडिताप्रती आमच्या गोसावी यांनी जे गोपाळ मंत्री भेद निरूपण केले ते जे आहे त्यावेळेस मी ते कवाडाच्या आडून ऐकले. आणि भगवंत त्यावेळेस असे म्हणतात की त्यांतून एक जो भेद होता तो स्वतः श्रीकृष्ण चक्रवर्ती जाणतात किंवा रुक्मिणी देवी जाणते, इतर कोणीही देव जाणत नाही. आणि हे ऐकल्यानंतर मला असं प्रचिती आली की जेच आमचे श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराज तेच आमचे गोसावी. आणि अशा पद्धतीनं त्यांची जी प्रचिती आहे उपादभासांची ती ऐकून स्वामी प्रसन्न होतात आणि बाईसांना म्हणतात की बाई बटिकू काही म्हणतो असे. आणि मग यावर बाईसा म्हणतात की बाबा दैवाचा भाग्याचा आहे तो. आणि मग स्वामी त्यांना म्हणतात की हे जे होय ते होय, तुमची बुद्धी तर निकी, आपले जाओ निधी जेवो. आणि अशा पद्धतीनं आमच्या उपादभासांची ज्या बुद्धीची जी भगवंत स्वतः स्तुती करतात आणि आपले जाओ निधी जीवो असं त्यांना आदेश करतात. आणि अशा पद्धतीनं एक उत्तम प्रतीती असलेले हे भाग्यवान उपादभास. प्रसंग असा होतो पुन्हा हेच उत्तम प्रतीची असलेले उपादभास कळत नकळतपणे आमच्या गोसाव्यांचे आणि दादोसांची बरोबरी करण्याचा नकळतपणे प्रयत्न करतात. आणि त्यावेळेस भगवंत त्यांना ईश्वर प्रतीतीबद्दल काही निरूपण करतात.
वेरूळ येथे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचं वास्तव्य आहे आणि त्यावेळेस दादोस, उपाधबास आणि अनेक भक्तजन मंडळी हे सर्वे वेरूळला आलेले आहेत. खरं तर ते देवगिरीकडे त्यांचं काही कामानिमित्त आलेले आहेत आणि आल्यानंतर स्वामींचं वास्तव्य इथे आहे तर आपण दर्शनाला जावं, आपण भेटायला जावं या भावनेने ही सर्व मंडळी वेरूळ येथे पोहोचलेली आहे. उपाधबासांना पुढे पाठवल्या जाते की भगवंताचं वास्तव्य कुठे आहे, काय विधिविधान चालू आहे, कोणता अवसर चालू आहे हे पाहण्यासाठी उपाधबासांना पुढे पाठवल्या जातं. उपाधबास येतात, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या श्री चरणाला लागतात, साष्टांग दंडोत घालतात आणि मग भगवंत उपाधबासांना विचारतात की बा महात्मा तुमच्या गावी आहे का, म्हणजे दादोस तुमच्या गावाला आहे? ते म्हणतात जीजी असे. यावर सर्वज्ञ त्यांना म्हणतात की त्यांचं काही निरूपण कार्य, त्यांचे जे काही कार्य चालू आहे ते तिथं चालू आहे का? ते म्हणतात जी जी चालू आहे. मग तुम्ही तिथं जाता का, ते ऐकता का? ते म्हणतात जी जी आम्ही जातो, नाही ऐकतो. आणि मग तुम्ही तिथं जाता ऐकता तर मग तुमच्या ठिकाणी जी बुद्धी आहे, म्हणजे येथ आणि महात्म्यावर तुमची बुद्धी कशा प्रकारची आहे, म्हणजे दादोसाच्या ठिकाणी आणि आमच्या ठिकाणी तुमची बुद्धी कशी आहे. आता वास्तविक याच्या अगोदर एका प्रसंगामध्ये जे आपण पाहिलंय की जेची श्रीकृष्ण चक्रवर्ती तेच आमचे गोसावी, खऱ्या अर्थानं अशी प्रचिती उपाधबासांची होती. पण इथं ते एक काही अंशी विचलित झाले आणि गोसाव्यांनी त्यांना विचारलं की येथ आणि महात्म्यावर तुमची बुद्धी कशी, ह्या प्रश्नावर भगवंताच्या उपाधबास उगेची राहिले. उगेची राहिले म्हणजे ते काहीच म्हणले नाही, ते उत्तरच दिलं नाही, म्हणजे थोडंसं अनसारखे झाले, किंचित ते विचलित झाले. आणि मग स्वतः भगवंतच त्यांना म्हणतात की बा काही सारखीच आहे का? उपाधी म्हटली जी जी. आणि मग स्वतःच भगवंत म्हणतात की बा सारखीच बुद्धी आहे का, त्याच्यावर ते म्हणले जी जी, म्हणजे हो म्हणल्या गेले. आता पहिली प्रचिती त्यांची आणि या दोन्हीमध्ये तफावत आलेली आहे, म्हणजे इथं ते विचलित झाले. आणि मग आता भगवंत बाईसाला म्हणतात की बाई बटिकू काही म्हणत असे, म्हणजे आता उपाधबास काय म्हणतात ते तुम्ही ऐकले का?
बाईसे त्यावेळेस नेमकं त्या स्वामींच्या उपहाराच्या तयारीमध्ये व्यस्त असल्यामुळं त्यांचं लक्ष तेवढंसं तिकडं नव्हतं. उपाधबास काय म्हणले त्यांनी ऐकलं नाही, त्यावेळेस त्या दुसरीकडे लक्ष असल्यामुळं त्यांनी ते ऐकलं नाही. आणि मग बाईसांना वाटलं की जसं मागच्या वेळेस त्यांनी जेची श्रीकृष्ण चक्रवर्ती तेच आमचे गोसावी असं म्हणलं, त्याच अनुषंगानं बाईसा पुन्हा म्हणतात की बाबा दैवाचा भाग्याचा आहे, म्हणजे त्याची प्रचिती अशी आहे तर तो खरंच दैवाचा आणि भाग्याचा आहे. बाईसा असं म्हणल्यानंतर सर्व म्हणतात की ना हा आता आणि एक म्हणतो असे, म्हणजे तुम्ही जे म्हणत आहात ज्यावेळेस त्यांनी तुम्ही जे ऐकले ते भाग वेगळा आणि आता मात्र हा काही वेगळाच बोलत आहे किंवा आता यांनी काहीतरी वेगळंच उत्तर दिलेलं आहे. मग बाईसा म्हणतात की काय म्हणत असे बाबा, म्हणजे नेमकं काय म्हणले ते? ना बाई येथोनी ऐसे पुसिले येथ आणि महात्म्यावर तुम्हा कैसी बुद्धी ना सारखीचे ऐसे म्हणतो असे, म्हणजे दादोसावर आणि आमच्या गोसाव्यावर सारखीच बुद्धी आहे असं तो म्हणलं. अशा पद्धतीने भगवंत बाईसाला सांगतात. आणि मग हे ऐकल्यानंतर मात्र बाईसांना राग येतो आणि त्या रागाच्या वरात मरमर पोरा तुझिया किडिये बांधे घागरा मा मसनवरी जाय टुनटुन करीत महात्मा काहीसा खाडाचा काहीसे त्याचे आचार्यत्व मसनाचे बाबा ते रडोनी विद्या मागितली आणि बाबाशी आणि रामाशी सरी करीत असे बाईसा गोसावी कोपोची दिले. बाईसांना तो राग आला आणि मग बाईसा दादोसांचे पूर्व वृत्तांत इतिहास काढतात की बा हा का आहे, तू का बरोबरी करतो, याच्याकडे काय आहे, बाबांना रडून विद्या मागितली आणि त्या कशाचा तो आचार्य आलेला आहे, रडून विद्या मागितली आणि बाबाची आणि त्या दादोसाची तू सरी करतो, बरोबरी करतो. आणि अशा पद्धतीनं बाईसा गरम झाल्या आणि सर्वज्ञ सुद्धा बाईसांना रागू देतात. आणि अशा पद्धतीनं मग स्वामीच आमचे भगवंत बाईसांना म्हणतात की बाई उगीच असा की सतेव जीवाशी काही जाणणे असे येथोनी जाणीजे तेच जाणीजे, किंवा स्वतः जीवाला काय जाणीव होणार आहे, स्वतः जीवाला काय करणार आहे, की इथून जर जाणीवलं, इथून परमेश्वर स्वतः ब्रह्मविद्या निरूपण करतात, परमेश्वरे परमेश्वर जाणीजे आहे की नाही, म्हणजे परमेश्वर स्वतः अवतार घेऊन परमेश्वराच्या तत्वज्ञानाचं निरूपण करतात, त्या अर्थ त्या दृष्टिकोनातून परमेश्वर परमेश्वराची जाणीव करून देत असतात. आणि अशा पद्धतीनं उपाधबासांना भगवंत म्हणतात की बटिका देव काय अनेक असती, देव तो एकुचिकी. आणि मग त्यांना सांगतात की महात्मा म्हणजे अनेक जीव तैसा तो एक जीव, ऐसे जाणी जीव. महात्मा येथीचा ऐसे मानी जीव, ऐसी ईश्वर प्रतीती करून प्रत्या आणली. आणि अशा पद्धतीनं स्वतः भगवंतांनी उपाधबासांना ईश्वर प्रतीती आणून दिली. त्यांच्या मनामध्ये जे काही अन्यथा ज्ञानामुळे किंवा अज्ञानामुळे जे काही दादोसाबद्दल जे काही संचार झाला होता तो त्यांचा अज्ञान फेडून टाकून त्यांना खऱ्या अर्थानं ईश्वर प्रतीती आमच्या गोसाव्यांनी आणून दिलेली आहे. खऱ्या अर्थाने आपण जीवन जगत असताना अनेक वेळेस पाहतो, अनेक ठिकाणी आपण पाहतो की जीवालाच ईश्वराचं बुद्धी जीवा जीवाच्या ठिकाणी काही ठेवल्या जाते, असे काही धर्म संप्रदाय, काही भक्ती अशाही पद्धतीचे आहेत की जीवालाच परमेश्वर मानल्या जाते. पण खऱ्या अर्थाने जीव, देवता, प्रपंच आणि परमेश्वर हे भिन्न भिन्न पदार्थ आहेत. खऱ्या अर्थाने या चारी पदार्थाचं ज्ञान आपण आत्मसात करून ईश्वराची एकनिष्ठ भक्ती आपल्याला म्हणजे घडली पाहिजेत, आपण ती केली पाहिजेत. परमेश्वर कृपेने आपल्या सर्वांना त्या परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती घडो ही सदिच्छा व्यक्त करतो आणि लांबलेल्या शब्दांना विराम देतो. दंडवत प्रणाम.